जयसिंगपूर पासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री दानलिंग महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या उमळवाड नगरीत संस्कृती व परंपरा जपणारे मोरया ग्रुप यांनी अल्पावधीतच आपल्या कार्यशैलीतून गावात व परिसरात एक वेगळी ओळख निर्माण केली. दरवर्षीप्रमाणे मंडळाने यावर्षी देखील बाप्पांच्या आगमनाकरिता अनाथ व गरजू मुलाकरिता काम करत असणाऱ्या ज्ञानानंद संस्था या वारकरी संप्रदायाला सोहळा पार पडला. गावात नव्याने झालेला हा सोहळा पाहून गावकरी भारावून गेले आणि या आगमन सोहळ्यात गावकऱ्याकडून देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मंडळासोबत गावकऱ्यांनी देखील संस्थेच्या अनाथ व गरजू मुलांना शैक्षणिक वस्तू व खाऊचे वाटप केला. मोरया ग्रुपचा हा उपक्रम खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देणारा आणि अधोरेखित करणारा आहे.
मुलं जे चांगलं कार्यक्रम केलं, आम्हाला आनंद वाटला. आमचं मुलं फार भारीनं केलं, सगळेजण छान झालं.
त्यांचा जो कार्यक्रम होता तो इतका छान वाटला. लहान मुला मुलींचा अनाथ होते, पण त्यांनी छान म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्यांना मॅनेज केले ते मॅनेज करणाऱ्यांचं खरोखर कौतुक करण्यासारखं होतं.
एकदम मस्त असा कार्यक्रम झालाय मुलांचा तो. परत तो कार्यक्रम आमच्या गावात व्हावा अशी आमची इच्छा आहे त्या मुलांच्या बदली.
अतिशय गर्दी होती. लहानापासून मोठ्यांच्यापर्यंत वयोवृद्ध अनाथ अशा मुलांच्या संगीताचा कार्यक्रम आम्हाला बघायला मिळाला आणि आपली महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची आठवण आम्हाला परत परत आली. हे बघून आमच्या गावातील बऱ्याच लोकांनी या अनाथ मुलांना मदतीचा ओघ सुरू ठेवला. आम्ही पण आमचं स्टेशनरीचं दुकान असल्यामुळं आम्ही पण थोडंफार त्यांना मदत केली.
सर्वांना म्हणजे भक्तिमय वातावरणासाठी की लोकांच्यामध्ये जे भक्ती निर्माण करण्यासाठी वारकरी संप्रदाय म्हणजे काय ह्याची माहिती करून देण्यासाठी हा कार्यक्रम खूप सुंदर अशा रीतीनं पार केलेला आहे.
या मोरया ग्रुपच्या कार्यक्रमाचं किती कौतुक करेल तेवढंच थोडाच आहे.
आमचे मालक ते वारकरी होते, वर्षाला वारी करणार, त्याने पायी वारी बी जात होते, त्यामुळं मुलांचं मला अगदी कौतुक वाटलं.
च्या डीजेच्या ट्रेंडमध्ये मोरया ग्रुपने या अनाथ मुलांना बोलवून आपल्या वारकरी संप्रदायाची संस्कृती जपली आहे. हे आम्ही कोणत्याही म्हणजे गणपतीच्या उत्सवामध्ये बघितलं नाही किंवा आगमनामध्ये बघितलेलं नाही आहे. ही एक अनोखीच प्रथा या मोरया ग्रुपने आज मांडलेली आहे.
उमळवाडची रहिवासी म्हणून वारकरी भरपूर जणांना दिंडीचा कार्यक्रम वगैरे बघता नाही येत, त्यामुळं एक अनाथ मुलांना मदत म्हणून त्या मोरया ग्रुपनी एक नवीन कार्यक्रम राबवला. मुलांना समजलं की दिंडी कशी असते किंवा काय, तर हा उपक्रम खरंच छान होता आणि मोरया ग्रुपचं याबद्दल खरोखरच खूप गावकऱ्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने खूप खूप आभार.